उमेदवारीच्या अटीवर आलात.
नाही, अशातला काही प्रकार नाही. गेली पाच वर्षापासून आम्ही भाजपमध्ये काम करतोय. मी अगोदरच सांगितलं, सच्च्या आणि काम करणाऱ्याची किंमत भारतीय जनता पार्टीमध्ये त्या कार्यकर्त्याची किंमत नाही आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एक तर कार्यकर्त्याला न्याय देऊ देऊ शकणार नाही आणि भारतीय जनता पार्टीकडनं या देशामध्ये, या देशाला किंवा या राज्यामध्ये विकास साध साधू शकणार नाही. ही परिस्थिती तुम्हाला सांगतो आता निर्माण झालेली आहे आणि लोकांना कळालेलं आहे.
कधी कळलं तुम्हाला?
त्यामुळं मला अगोदरच कळालेलं आहे, सांगतो तुम्हाला, सांगतो अगोदरच कळालं.
कसं काय तरी गेले?
गेली आम्ही तीन वर्षापासून, तुम्ही व, व, पत्रकार आहेत, माझे स्टेटमेंटसुद्धा आहेत आणि मी सरकारच्या विरोधामध्ये याच्या अगोदर बोललेलो आहोत, राज्य शासनाच्या विरोधात बोललेलो आहोत, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये सुद्धा मी माझं स्टेटमेंट मी दिलेलं आहे. अशातला प्रकार नाही की बाबा आजच मी या ठिकाणी बोलतोय म्हणून, याच्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला हे मी बोललेलो आहोत. काय की वास्तविक प्रश्न असा आहे की फक्त योजना आणि योजनेच्या व्यतिरिक्त दुसरी घोषणाच नाही सरकारमध्ये, या फक्त योजना आहे पण एकही योजनेची अंमलबजावणी नाही आहे. कुठलीही योजना कार्यान्वित केलेली नाही, कुठल्याही योजनेचा फायदा जनमानसापर्यंत पोहोचलेला नाही आहे. कागद जर आपण जर बघितलं तर मोठं रजिस्टर कमी पडेल की एवढ्या योजना या सरकारनं जाहीर केलेल्या आहेत, परंतु या योजनेचा कुठलाही फायदा तुम्हाला या ठिकाणी झालेला नाही. आज वास्तविक पाहता उज्ज्वला योजना बघा तुम्ही काय परिस्थिती आहे. आज साडेचारशे रुपयाला गॅस सिलेंडर होतं, आज अकराशे रुपयाला गॅस सिलेंडर झालं. म्हणजे आज सरकार सांगते की उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून आम्ही गोरगरिबाच्या घरापर्यंत आम्ही गॅस पो पोहोचवला. काय याच्यामध्ये लोकांना कळालं का कशी आहे योजना ती उज्ज्वला योजना? याच्यावर फक्त चार सिलेंडर फ्री आहेत. या योजनेमध्ये चार सिलेंडर फक्त फ्री आहेत आणि त्यांना सबसिडी नाही आहे. मग आता ही सबसिडी नाही त्या सिलेंडरला, फक्त शंभर रुपयामध्ये तुम्ही गॅस द्यायले आणि त्या त्या लोकांना तुम्ही लाभधारकाला सबसिडी देत नाहीत. मग आज जवळजवळ एकशे साठ एकशे सत्तर रुपये एका सिलेंडरवर तुम्ही सबसिडी द्यायले बाकीच्या लोकांना, आणि जे काही गोरगरीब आहेत त्या लोकांना तुम्ही सबसिडी देत नाहीत. मग दहा महिन्यामध्ये बारा महिन्यामध्ये बारा सिलेंडर जर त्यांनी वापरले तर आज त्या ठिकाणी जवळजवळ सतराशे रुपये ते अठराशे रुपये तुम्ही त्यांच्याकडून घेतायत. आता पाच वर्षामध्ये आता त्याचे पैसे किती व्हायलेत? आज शंभर रुपयाचा गॅस इकडे डायरेक्ट घेतलं तर पाच हजार रुपयाला, आणि तसं जर बघितलं तर यांना म्हणजे बेल आवळा देऊन बेल पाण्याचं काम मोदी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. पाच हजार रुपयाचा गॅस दिवसा ढवळ्या गोरगरिबाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून पाच हजार रुपयाचा गॅस मोदी सरकारनं साडे नऊ हजार रुपयाला दिलेला आहे. हे वास्तव आहे.
सर, जुनी शिवसेनेची जी टीम आहे तर त्याचा तुम्हाला काय फायदा होणार?
तुम्ही आता म्हणालात की
हे हे बघा, आम्ही जवळजवळ पंचवीस वर्षे तीस वर्षे त्या भागामध्ये शिवसेनेच्या काम केलेलं आहे. आम्ही कार्यकर्ते निर्माण केले. मला एवढी मला त्याची म्हणजे आत्मविश्वास आहे की हिंगोली लोकसभा मतदारसंघातला शिवसेनेचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी हे उमेदवारी स्वीकारणार नाही. कारण का आयात उमेदवार जर या ठिकाणी जर दिला तर कुठल्याही प्रकारचं त्या मतदारसंघामध्ये मतदार तर स्वीकारत नाहीत, पण कार्यकर्ता सुद्धा स्वीकारणार नाही, अशी परिस्थिती त्या मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे.
आपली वर्णी कुठं फिसकटली शिवसेनेसोबत?
नाही नाही शिवसेना मी उमेदवारी मागितली होती आणि शिवसेने मला उमेदवारी देण्याचे कबूल बी केले होते, पण तो अचानकच मधामध्ये मतदारसंघातल्या बाहेरचा उमेदवार एका रात्रातच आला कसा, हेच आम्हाला काही कळायला मार्ग नाही. म्हणजे नेमकं पाणी मुरलं कुठं
आपण गद्दार, एक गद्दार म्हणून एक उल्लेख केला मागच्या इलेक्शनचा, ते गद्दार कोण आहे त्याचं काय सांगू शकता?
याचं सांगू तर काय, सगळं जग जाहीरच आहे. ज्या लोकांनी गद्दारी केली, ज्या लोकांनी बेमानी केली पक्षासोबत, पुन्हा पुन्हा त्याच लोकांचं त्या ठिकाणी जाते. आणि जे लोक इमानदारीनं काम काय, बघा इकडे बघा, मी डायरेक्ट आजही बोलतो, इथं इथंही बोलतो. आम्ही गेली वीस वर्षापासून पदावर होतो, आम्ही कामं केलेली आहेत, पाच वर्षे खासदार होतो, पंधरा वर्षे आमदार होतो. आजही आमच्याकडे एकही रुपयाचा कोणी आम्हाला तुम्हाला दोष लावित नाही किंवा आमच्यावर कोणी आरोप करीत नाही. आणि सुभाष वानखेडे एक असा प्राणी आहे की मी निवडणुकीमध्ये सुद्धा मतदान मागत असताना मी कोणाचाही एक रुपया टक्का फाका हप्ता घेतलेला नाही, आणि जर घेतला असेल तर मला एकही फुली मारू नका म्हणून डायरेक्ट मी भाषणात सांगतो.
काँग्रेसमध्ये यायला उशीर झाला का?
काँग्रेसमध्ये यायला उशीर झाला, परंतु योग्य वेळी झाला.
योग्य वेळ आला.
शे शेवटचा विचारतो.
कारण कारण कसं आहे की गेली पंधरा वर्षे आपण मागच्या वेळेस सरकार पाहिलं, आता याच्यामध्ये जे मागच्या वर्षी जी काय मोदी साहेबांची मार्केटिंग होती, या मार्केटिंगमुळे तुम्हाला छोटे छोटे लेकरं सुद्धा मोठी मोठी करू लागली, पण आज ती परिस्थिती नाही आहे. सबंध देशामध्ये आज भारतीय जनता पार्टीची हार या ठिकाणी दिसून येते आणि ह्या सगळ्या गोष्टी जनमानसाला कळालेल्या आहेत, शेतकऱ्याला कळालं आहे. शेतकऱ्याचं कर्जमाफी फक्त गाजर दिलेलं आहे, कोपऱ्याला गुळ लावून ठेवलेला आहे, काय कुणाचीच कर्जमाफी या ठिकाणी झालेली नाही आणि कुणाचाच तुम्हाला सांगतो विकास या ठिकाणी झाला नाही. फक्त रस्ते हवेचे कामं तुम्हाला या ठिकाणी दिसतील, एजन्स्या त्यांच्याच आहेत, गुत्तेदार जे आहेत ते त्यांचेच आहेत, काय त्यांना लिक्विड पुरणारे, सिमेंट पुरणारे, मटेरियल पूर्ण पुरवणाऱ्या कंपन्या सुद्धा त्यांच्याच आहेत, हे कामं सुद्धा त्यांचेच आहेत, काय यांचं टेंडर पूर्ण प्रोसेस ही त्यांचीच आहे, हे सर्व त्यांचंच काम आहे. तेवढंच फक्त काम आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, याच्या व्यतिरिक्त नाही.
साहेब, एक प्रश्न आहे की आपण अगोदर शिव
कार्यकर्ते कोणी विखरलेले नाहीत. मी भारतीय जनता पार्टीमध्ये मी अगोदरच सांगितलं की माझा प्रवेश कोणीही केलेला नाही. मी फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणार म्हणून मी घोषणा केली होती. मी माझा प्रवेश कोणीही केलेला नाही भारतीय जनता पार्टीमध्ये. जसा आज सन्मान्य अशोकराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी जसा केला तसा प्रवेश माझा कोणीही केलेला नाही भाजपामध्ये. आणि सर्व कार्यकर्त्याला आम्ही तिथंच सांगितलं होतं, थांबा तुम्ही, मला पुन्हा वापस शिवसेनेमध्ये यायचं. परंतु
मागच्या पराभवाला तुम्ही मातोश्रीला जबाबदारी धरता. मागचा जो पराभव झाला तो मातोश्रीला तुम्ही जबाबदार धरता.
मागचा पराभव झाल्याच्या नंतर तुम्हाला तो मातोश्रीला मी जबाबदार याच्यासाठी धरतोय की या या निवडणुकी या कालच्या या आज चालू असलेल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मातोश्रीकडे आम्ही उमेदवारी मागितली होती. सबंध हिंगोली जिल्ह्यातल्या सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी माझं नाव समोर ठेवलं होतं आणि सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की सुभाष वानखेडे याला उमेदवारी द्या. काय मला देतो देतो म्हणून एक महिना दोन महिने यांनी घातले काय, आणि अखेरला पुन्हा बाहेरचा उमेदवार त्या ठिकाणी लादला गेला. म्हणजे याच्यावरूनच आम्हाला अंदाज लागला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या ज्या लोकांनी मला पाडण्यासाठी प्रयत्न केले त्या त्या लोकांचं प्रमोशन झालं. ज्या लोकांनी मला पाडण्याचा प्रयत्न केला त्या लोकांनी त्या लोकांचं प्रमोशन झालं आणि इमानदारांना आम्ही काम करत असताना आमचं रिव्हर्शन झालं. म्हणजे याच्यावरूनच अंदाज लागता की मागच्या पराभवामध्ये मातोश्रीचा शंभर टक्के हात होता. बाबी कळालेल्या आहेत. वंचित आघाडी म्हणजे हे भारतीय जनता पार्टीचं सोडलेलं पिलू आहे. आणि या मला एक सांगा, प्रकाश आंबेडकर आज या ठिकाणी मोठ्या मोठ्या सभा घ्यायलेत. आज ते सांगतात की आम्ही हायटेक प्रचार करू, ते सांगतात की आम्ही हेलिकॉप्टरनं प्रचार करू. एवढ्या मोठ्या आज या ठिकाणी सभा होतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला तो गाड्या लावून ते कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा होतात. हे पैसा आला कुठून? मग एवढे दिवस हे प्रकाश आंबेडकरांनी असं का केलं नाही? आज मला सांगा, ओवेसी आज या प्रकाश आंबेडकर आणि ओवेसी हे दोघं जण एकत्र आले, कुठंतरी तुम्हाला तो जातीय भाषणं भडक द्यायची आणि जातीय लोक म्हणजे एक कुठंतरी तुम्हाला तो तेढ निर्माण करायची आणि कुठंतरी आज जे यंग जनरेशन आहे, जे काय नवीन तरुण मुलं आहेत, तर ते काय त्यांच्यामध्ये कुठंतरी तुम्हाला तो जातीचं विष पेरायचं आणि त्यांना बाहेर काढून कुठंतरी काँग्रेसच्या विरोधामध्ये मतदान झालं पाहिजेत आणि पुन्हा त्याचा फायदा भाजपला झाला पाहिजेत, अशी ही योजना ही तुम्हाला सांगतो या ठिकाणी या वंचित बहुजन आघाडीची आहे. आणि याची पूर्ण कल्पना मग दलित असेल, आणि आदिवासी असेल, बंजारा असेल, मुस्लिम असेल, ह्या सर्व समाजाला आज प्रकाश आंबेडकर आणि ओवेसी यांची दोघांची पॉलिसी आज या ठिकाणी कळालेली आहे. त्याच्यामुळं वंचित आघाडी आजच्या स्टेपला पुन्हा काँग्रेस पक्षाचं काही तुम्हाला म्हणतो म्हणजे वाईट करणार नाही किंवा नुकसान करणार नाही.
म्हणजे बी म्हणजे बी टीम आहे का भाजपाची? जसं साहेबांना म्हणलं होतं अशोक चव्हाण साहेबांना की एम I am आणि प्रकाश आंबेडकरची काँग्रेस एम बी भाजपची बी टीम आहे, तर तुमचं काय मत आहे?
ही भाजपची बी टीम नाही, भाजपनं सोडलेलं हे पिलू आहे, हे अगोदर केलेलं कमिटमेंट आहे. आज मला तोच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कुठं होते आणि आज जर प्रकाश आंबेडकरांचे विचार यांची तुलना जर आपण केली तर याच्यावरून आपल्याला लगेच कळेल काय की नेमकं काय पाणी कुठं मुरायलं ते. आणि मग प्रकाश आंबेडकर साहेबाला एवढे दिवस दलिताची आठवण आली नाही, आंध्र आदिवासीची आली नाही, धनगर समाजाची आली नाही, साळी माळी कोळी कुठल्या मुस्लिमाची आली नाही. एवढे दिवस काय आठवण आली नाही? एवढ्या दिवसामध्ये यांचं हित काय यांना यांच्या लक्षात आलं नाही, आजच काय आलं? मला वाटतं ही नरेंद्रभाई मोदी आणि भारतीय जनता पार्टीची ही गुट्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या या ग्रॅप वॉटरवर तुम्हाला सांगतो प्रकाश आंबेडकर आणि ओवैसी हे तुम्हाला सांगतो या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. परंतु यांचे मनसु मनसुबे जे आहेत ते पूर्ण फेल ठरणार आहेत आणि सबंध या देशातली जी जनता आहे, या देशातला जो मतदार आहे, हे या वंचित आघाडीला बाजूला फेकून या संबंध देशामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.